ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गवळेवाडी, तालुका माढा येथे बिबट्या सदृश्य प्राण्याने कालवड व खोंडांवर हल्ला करून ठार केले. ही घटना 31 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली. गवळेवाडी येथील प्रवीण गवळी यांनी शेतात दोन गायी, एक खोंड व कालवड बांधले होते. सकाळी कुत्रे जोरात भुंकत होते. ते पाहण्यासाठी गवळी गेले असता तिथे कालवड व खोंडांवर बिबट्यासदृश हिंस्त्र प्राण्याने हल्ला करून ठार केलेले दिसले. त्या ठिकाणी बिबट्या सदृश प्राण्याचे पायाचे ठसे आढळले असल्याचे सांगण्यात आले. त्यांनी वन अधिकारी यांना कळविल्यानंतर रोपळेच्या वनसेवक जगताप यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. जगताप यांनी तेथील लोकांची बिबट्यासदृश हिंस्त्र प्राण्यांपासून बचाव कशा पद्धतीने करावयाचा याबाबत जनजागृती केली. नागरिकांनी रात्रीच्या वेळी घराबाहेर पडताना सोबत घुंगराची काठी, टॉर्च, रेडिओ, टेप रेकॉर्डर व मोबाईलवर गाणी लावून जावे. पाळीव जनावरांना बंदिस्त जागेत ठेवावे, असे आवाहन बाबासाहेब लटके, वन परिमंडल अधिकारी यांनी केले आहे.